निष्ठावंत सेवा केली पाहिजे. जर निष्ठावंत सेवा जर नाही झाली तर त्या भगवंताची भेट होणार नाही. उदाहरण सांगतो, कारण नित्य नियमाने वारी करणारे कोण? सेना महाराज पंढरपूरची वारी करणारे. नित्यनेम, नित्यनेम नामे प्राणी हा दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळे. नित्य नियमाने वारी करणारे होते, पण पंढरपुरामध्ये आले महाराज. होय संताची या भेटी,
होय संताची या भेटी,
होय संताची या भेटी,
होय संताची या भेटी,
सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी,
सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी.
चंद्रभागेचं स्नान झालं, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं. निरुपयोग, दुरुपयोग आणि सदुपयोग. कारण सदुपयोग करावा, निरुपयोग कधी करू नये. आणि त्या टायमाला संतांच्या भेटी झाल्या, वारी संपली, एकादश संपली, बारस सोडली, घराकडे येत असताना जाताना काय केलं? त्या वस्त्राला धार लावण्यासाठी काय घेतला? हा दगड इथे घेतला, दगड. तसं आपण कीर्तनाला आलो, कपडे शिवायला तिकडे चाललो. आपली अवस्था बाधा होत नाही. बाधा भगवंताला जरा सण होत नाही, हे लक्षात ठेवा. मला हे सांगायचं आहे. ते कीर्तन काय झालं, सगळं निष्फळ झालं, लक्षात ठेवा. कीर्तनाला येऊन उपयोग झाला. पुढे विषय मला सांगायचं, सांगा आता विषय. आणि त्यावेळेस गेल्यानंतर परंतु परत दुसऱ्या वारीला आले आणि संतांनी सांगितलं, म्हणजे तुम्ही मागच्या वारीला आले नाही का? म्हणता खोटं बोलता, म्हणता आम्ही वारीला आलो होतो. नाही म्हणले, चला म्हणजे पांडुरंग परमात्म्यापाशी आले ना, पांडुरंग परमात्म्यापाशी. आणि पांडुरंग परमात्म्यापाशी आल्यानंतर भगवंता म्हणजे वारीला आले नव्हते म्हणतात. होय, संत म्हणतात तीच बरोबर आहे. काय म्हणतात? संत म्हणतात तीच बरोबर आहे. कारण का तुम्ही वारीला आले पण जाताना काय केलं? दगड घेऊन. तीच भगवंताला बाधा थोडा बी सण झाला नाही. वारी वजावाकीत गेली, कीर्तन आपलं वजावाकीत गेलं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
आणि असं म्हटल्यानंतर घरी आले, दगड ते बाजूला ठेवला, जुन्या दगडावर काम केले आणि परत वारीला आले महाराज. आणि ती दगड चंद्रभागेमध्ये फेकून दिला. भगवंताला सांगितलं, देवा मागील झाले पाहू नका,
मागे झाले पाहू नका,
मागील झाले पाहू नका,
मागे झाले पाहू नका,
जामीन आहे तुका, जामीन आहे तुका,
जामीन आहे तुका, जामीन आहे तुका,
पुढे जामीन आहे तुका, पुढे जामीन आहे तुका. मागील झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. हो, त्या टायमात देवाने सांगितले ही बी वारी वजावकीतच गेली का, दगड पाण्यात आणून टाकला, वजावकीत गेली. हो, ही वारी वजावकीतच गेली, वजावकीत गेली, लक्षात ठेवा. कारण का म्हणून देवाला थोडाही बाधा सहन होत नाही. कारण का आपण जातो वारीला जातो तोरगे महाराज, पिशव्या रिकामी असतात, पण येताना ट्रकच भरून आणतो. ट्रक भरून घेऊन येतात, जागा बसायला नसते, पुन्हा जागा बसायला नसते. देवाला थोडाही बाधा सहन होत नाही महाराज. कारण का प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये, कारण का कुत्र बोललो होतं, कुत्र नाथबाबाचं निदान आहे महाराज, माझं नाही. कुत्र बोललो कुत्र, कारण का एक संन्यासी रस्त्याने चाललेला होता. कारण का आता जी आहेत ना सकाळ सकाळी कुत्र्याला घेऊन फिरत बघा, कारण का त्यांना जोडीदारच नाही कुठं, त्यांना जोडीदारच नाही, लक्षात ठेवा. कारण का शास्त्र सांगते बा, मी नाही सांगत. कुत्र जेवत असताना जर कुत्र्याने जर ते अन्न पाहिलं, कारण का कुत्र्याच्या डोळ्यामध्ये सायंकाळ जीव असल्यामुळं ते अन्न दूषित होतं, लक्षात घ्या. कुत्र्याला एकदा तृप्त करावं किंवा लांब बांधून ठेवावं. आता काय काय जण घरात नाही तिथे बंटी बंटी बंटी, मग काय अर्थ काय सांगू का? पुढल्या जन्माची व्यवस्था आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण का तुम्ही फाजूल प्रेम करू नका, तुकोबाराय सांगतात फाजूल प्रेम करू नका. कारण का जड भरीत राजा हरणा गर्भा गेला, जड भरीत
राजा राजा,
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, वासनेने राजा हो, कारण का जडभरीत राजा हरणा गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. फुकट प्राण्यावर कुठलाही प्रेम करू नका, लक्षात ठेवा. एखाद्या गरीबाच्या मुलाचं लग्न करून द्या, तिनं दिलेला आशीर्वाद 100 वर्ष जीवन जगतात. हो, कारण का शास्त्रामध्ये वर्णन आहे, पशुवर उपकार करायला सांगितले, परंतु कुठल्या पशुवर उपकार करायची लक्षात ठेवलं पाहिजे. कारण का ते संन्यासी रस्त्याने चाललेला आहे आणि त्याला लात मारली, कारण का त्या संन्याशाने ती कुत्र प्रभू रामचंद्राच्या नगरीमध्ये गेलं आणि नगरीमध्ये गेल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं, प्रभू मला त्या संन्याशाने लात मारली, लात मारली. म्हणजे या त्या म्हणजे संन्याशाला बोलून म्हणजे का लात मारली? ही माझ्या अंगावर भुकत होत, एक तर चावल किंवा माझी जुळी फाडल, त्यासाठी म्हणजे मी लात मारली. त्या टायमाला प्रभू रामचंद्रांनी सांगितलं कुत्र्याला, ए म्हणजे सांग ह्याला काय शिक्षा देऊ? ह्याला म्हणले मठाचा मठपती करा, मठपती करा. म्हणले का? आणि बक्षीस आहे का? म्हणले काय तरी सजा आहे? नाही नाही म्हणजे सजाच आहे. कारण का मठाचा मठपती झाला त्याला सवयच लागते, कसला बी असो, भगवा असू द्या किंवा पांढरा असू द्या, काय सवय त्याला? खायची सवय लागते. हा मठाचा मठपती झाला आणि जो मनुष्य पत्नीचं, देवाचं, गावाचं आणि भावाचं जर खाल्लं तर त्याला पुढला जन्म कुत्र्याचा आहे, लक्षात ठेवा. मी नाही सांगत, त्याचा पुढला जन्म कुत्र्याचा आहे. पुढल्या जन्म कुत्रा होणार आणि कुत्रा झाल्यानंतर हा माझ्या अंगावर येणार, मी त्याच्या तोंडावर लात झालेला पिटा मी विठ्ठल विठ्ठल. एकदा प्रभू रामदास स्वामी भिक्षा मागण्यासाठी गेले.
आणि भिक्षा मागण्या गेल्यानंतर नवरा बायकोचं भांडण झालं. भांडणाचे दोन प्रकार, एक प्रेमाचं भांडण, दुसरं कडाक्याचं भांडण. दोन भांडण प्रकार आहेत, लक्षात घ्या. कारण का ह्या दोघांचं कडाक्याचं भांडण झालं आणि ती माता भगिनी काय करत होती, पहिले खेडेगावला काय करायची, त्या भिंती सारवायच्या, पोत्रा द्यायच्या, पोत्रा. त्याला काय म्हणायचं, पोत्रा म्हणायचं का पोचाराही म्हणतात, पोचारा म्हणतात. हा. आणि रामदास स्वामी गेले आणि भिक्षा मागत असताना काय केलं, त्यांच्या जुहळीमध्ये काय केलं, पोचारा टाकला. म्हणजे सांगितलं तिनं पुढल्या घरी जा, ऐकत ना. कारण का संन्यासाचा नियम आहे, 5 घरात भिक्षा मागायची, 6व्या घरात भिक्षा मागायची नाही. आता आपण आता गाव गोळा करून आणतो, हो गाव गोळा करतो. काय काय वारीमध्ये असतेच ना, हो महाराज म्हणते वारीकडे निघालते नाही, वारी जवळ आले. हा बिस्किट आणि बिस्किट सगळे घेऊन फार पंढरपुरापासून हा एवढं पडतं, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस म्हणले दुसरं घर पाहिजे का, म्हणजे तर भांडण झालं, ती पोचारा उचारा झोळीत टाकला. आणि रामदास स्वामी घरी आले, ती पोचारा बाहेर काढला, गंगेला गेले, पोचारा देऊन काढला आणि जे अन्न होतं ते खाल्ले. परंतु स्त्रीचं अंतकरण, माता बहिणीचं अंतकरण कसं आहे, माधव अंतकरण आहे. जेवढा नवऱ्यावर जेवढा राग येतो तेवढाच कमी होतो. शास्त्रात मी नाही सांगत, शास्त्रामध्ये जेवढा राग येतो तेवढा लगेच कमी होतो. माय म्हणले मी संन्यासाच्या म्हणले जुहळीमध्ये भिक्षा टाकली, कुठं पाप फेडू. आणि रामदास स्वामी पशा रामदास स्वामीने काय केले, त्याच्या ते वाती वाळल्या आणि दिवा लावला प्रभू रामचंद्रापाशी आणि त्या दिव्यामध्ये भगवंताचं रूप पाहिलं महाराज. कापुराच्या वाती उजळल्या
ठाईच्या समाप्ती
झाल्या जैशा, ठाईच्या समाप्ती झाल्या जैशा, ठाईच्या समाप्ती झाल्या जैशा.
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच्या समाप्ती झाली जैशी, ठाईच्या समाप्ती झाली जैशी, ठाईच्या समाप्ती झाली जैशी.
आणि रामदास स्वामीने सांगितलं त्या माता भगिनीला, तू जी म्हणजे पोत्या वाती बनल्या प्रभू रामचंद्राचं मुख पाहिलं म्हणजे मी धन्य झालो. म्हणून तुकोबराला माहित होता, म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या.